नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी Pandurang kolage आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मी तुम्हाला आज सोयाबीन हार्वेस्टर काढणी याची मशीन म्हणजेच हार्वेस्टर दाखवत आहो. हे हार्वेस्टर सोयाबीन पिकाची काढणी कसे करते, या पिकाची काढणी कसे करत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवत आहो. तुम्ही सर्वात अगोदर सोयाबीन पिकाची हार्वेस्टर पाहू शकता व नंतर पुन्हा ते शेतीमध्ये कसे पिकाची कापणी करत आहे हे पाहू शकता. तुम्ही अगोदर सोयाबीन पीक कसे क्रॉप कापत आहे हे पहा. तर तुम्ही आता सोयाबीन पिकाची कापणी करत असलेले हार्वेस्टर पाहत आहोत. कापणी करते वेळेस पिकाचे थोडे थोडे नुकसान होत आहे, पण नविलाजामुळे शेतकरी सतत पावसात भिजलेले सोयाबीन काढण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करीत आहे. त्यामुळे हार्वेस्टरवर शेतकरी ही काढणी करत आहेत. तुम्ही सध्या पाहत आहो सोयाबीन पीक कशा पद्धतीने हार्वेस्टर काढत आहे.